आणि त्यातल्या त्यात आनंदाची गोष्ट म्हणजे अशी की जानेवारी बावीस तारखेला आपल्या भारतवासियांचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होते. काय? ram mandir महाराज. ayodhya मध्ये ram मंदिराचं मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा आहे महाराज. हो, खरंच आनंदाची गोष्ट आहे. आपल्या तरुण पिढीसाठी तर खूप आनंदाची गोष्ट आहे महाराज. हो, एकतर खूप वर्षापासून आपण या गोष्टीच्या आतुरतेने वाट पाहत होतो आणि आता काही दिवसांवरती तो सोहळा आलेला आहे. आपण त्याचे साक्षीदार होणार आहोत, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे महाराज. हो, आणि त्या आनंदाचा सर्वांनी साक्षीदार व्हा, त्या आनंदाचा सर्वांनी लाभ घ्या महाराज. हो, हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हर घर में एक ही नारा जय श्री राम.
वाह वाह.
अब हर घर में एक ही नारा, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
ओ, आनंदाची गोष्ट आहे महाराज. प्रभू रामचंद्राचं तुम्ही चरित्र पहा, सर्व देवांपेक्षाही वेगळं चरित्र आहे महाराज. हो, प्रभू रामचंद्रांचं चरित्र म्हणजे कुठल्या देवतेचं चरित्र नाही महाराज. प्रभू रामचंद्राचं चरित्र म्हणजे प्रत्येक घराला मंदिर बनवणारं चरित्र आहे महाराज. हो, एवढं शुद्ध आणि मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र. हो, तुम्ही पहा, रामासारखा पिता नाही, रामासारखा पती नाही, रामासारखा भाऊ नाही, रामासारखा मित्र नाही, रामासारखा राजा नाही आणि रामासारखं मर्यादा अजून दुसरं कोणाकडे नाही महाराज. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
हो, प्रभू रामचंद्राची एक कथा आहे महाराज, तुम्हाला सर्वांना माहीत असेल. राम नामामध्ये किती ताकद आहे हे तुम्हाला सांगायचं मला. हो, वानरांनी दगडावरती राम अक्षर लिहिलं आणि दगड तरली महाराज. आणि ही खबर लंकेमध्ये पसरली. लंकेमध्ये खबर पसरली की राम नामाने दगड सुद्धा तरतात. आणि ही गोष्ट ऐकल्याबरोबर लंकेमध्ये सैनिकांचं मनोबल खचलं.
मनोबल खचलं, कारण आपले शत्रू एवढे शक्तिवान सामर्थ्यवान की त्यांच्या नावाने दगड सुद्धा तरतात. आणि ही गोष्ट कळल्याबरोबर सैनिकांचं मनोबल खचलं महाराज. ही गोष्ट रावणापर्यंत पोचली. रावणापर्यंत पोचल्यानंतर रावणाने काय केलं, सर्वांना एकत्रित केलं आणि सांगितलं, राम नामानीच नाही दगड तरत, माझ्या नावाने सुद्धा दगड तरतात, माझ्या नावाने सुद्धा दगड. रा-, रावणासारखा हुशार या पृथ्वी तलावरती कोण नाही महाराज. रावणासारखं पंडित पृथ्वी तलावरती कोण नाही, एवढा हुशार माणूस. तो म्हणला राम नामाने नाही, माझ्या नावाने सुद्धा दगड तरतात. त्यांनी सगळ्यांना एकत्रित केलं, पाण्याजवळ गेला आणि दगड घेतला. त्या दगडावरती रावण नाव लिहायला सांगितलं. काय? रावण. तो दगड त्याने हातात घेतला, काहीतरी पुटपुटल्यासारखं केलं जवळ, कोणाला ऐकू नाही येईल असं, आणि पाण्यात दिलं टाकून. दगड अवतरला ना, तरला दगड. सगळेजण रावण महाराज की शाबास. सगळेजण आनंदित झाले महाराज, सगळेजण खुश झाले की रावणाकडे पण शक्ती आहे, शत्रूवरती तो विजय मिळवू शकतो. सैनिक पण खुश झाले, सगळेजण आपापल्या घरी परतले. पण सगळ्यांना विश्वास बसला, पण आपला पती किती पाण्यात आहे हे फक्त वा वा बायकोलाच माहीत असतं. बाकी कोणी विश्वास ठेवला तरी बायको विश्वास ठेवणार नाही, तिला माहीत असतं आपला नवरा कसा आहे. रावणाजवळ आली ती, रावणाला वाटलं आता लय मोठं काम केलं त्यांनी, पण ती बायको आहे, तिला सगळं माहिती आहे. ती म्हणली ते बाकीच्यांचं जाऊ द्या, मला सांगा तुम्ही नक्की काय विषय हा. हो, दगड तुमच्या हाताने तरलीच कशी? रावण म्हणला जाऊ दे ना आता, तरली तर तरली, त्याचं तुला काय करायचं? नाही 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 नाही, दगड तरली कशी काय? मग रावण म्हटला काय नाही, मी फक्त दगड घेतला, जवळ घेतला आणि फक्त त्याला एवढंच म्हटलं, तुला रामाची शपथ आहे बुडला तर. आणि दगड तरली ना महाराज. हो, म्हणजे राम नामामध्ये किती ताकद आहे महाराज. हो, देवाच्या नामात किती ताकद.